कुणी आणले?
कुणी आणले?
मम्मी आणले मम्मी.
मम्मीने आणलंय होय. पैसे कुणी दिले ते?
मम्मी मम्मा दिलेत.
ममाने दिले तू होय. अयो, मी दिलेत नाही.
मी दे.
मी दिलेत मी.
मी दिलेत.
तू the less होय, बरे the less. मी दिलेत पैसे.
मी दिलेत.
बोला कसं बोलत आहात.
मी किती आई?
तू पैसे मी दिलेत ना.
आई किती?
पैसे दिलेत ना मी.
आई किती?
काय म्हणते?
कुकले.
आईला दे.
कुकले.
आईला दे ना खायला.
केले.
मला दे.
हे काय?
मला दे खायला.
मी आणणार आहे.
कोकले कोकले.
मी आणणार आहे कुकुले तुझे.
मला दे.
मी बाजारला जाणार आहे आज शुक्रवारच्या. इकडे बघतोस का चिकू? शुक्रवारच्या बाजाराला जाणार आहे, गमत आणणार आहे खायला जाऊन.
मला दे खायला.
हा, गमत आणणार आहे पिशवीत टाकून.
मला दे ना.
पिशवीत टाकून गमत आणणार आहे जाऊन.
मला दे की.
गोळे.
एक दे ना.
गोळे.
एक दे.
गोळे.
हो, गोड आहे, गोड आहे. मला दे एक.
काय?
दे की.
बाईची बी गरज नाही ना आजीची बी नाही, बापाची बी नाही.
अरे, एक दे ना.
त्याच्या पोटाच्या पुढं कोणाला देतच नाही ते. तसा आजास तसा होता तर त्याचं सुटणार नाही.
काय करतोस? काय करतोस तू? त्याच्यात काय करतोस?
मला दे ना कुकुले. आता काय करा, आता काय करा? काय आहे?
झाड. झाड, झाड.
मला मला दे ना, मला दे.
अभ्यास करतोस का? हा, काय आहे ते?
दमन दमन. मेव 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 कसं खात आहे?
टाटा.
टाटा.
आली टाटा लित.
हो, दात आलेत.
कुणाला कुणाला आले दात?
आई. हे.
बाई, तुला दात आलेत का? कान कुठे आहे तुझे?
ना.
कान कुठे आहेत?
कानूक.
अन नाक, डोळे, केस, खायचं तोंड
हा.
ते का? हात,
ते कोपी.
हात, पाय. अगो माय बाय, आता काय करावा?
नाचत कोण? कोण नाचते? चिकू नाचतोय. कसा नाचतो? कसा? आता काय कर, आता काय करा? कसं नाचते हे? कसं नाचते? डंग आता काय कर, आता काय कर, आता काय, आता काय? ये नाचत आहे, नाचा नाच.
गाडी.
झाली का चालू? आता काय दोन्ही आहे. आला का काम? पैसे आणले का? द्या पैसे आणा.
आलू दे.
आणा आणा पैसे लवकर. चिल्लर आणले का?
शेना.
आणि द्या मग. चॉकलेटला दिले आणि द्या मला पैसे. पैसे द्या ना बाबा, पैसे द्या ना बाबा.